राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय करायचे?
आज आपल्याला भेंड्या भरून करायच्या होती. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये केल्या होत्या, पण त्या बेसन पीठ भरून केल्या होत्या ना. आता आपल्याला हे शेंगदाणे भरून करायची होती. तर हे एवढे शेंगदाणे घेतलेत ना आणि ह्या पावशेर भेंड्या ती. तर ह्या बाजारातूनच आणल्या ती, आपल्या घरी पेरल्या ती, पण अजून लागल्या नाही, जवळ मग बाजारातूनच आणायला लागत आहे. तर चला आता आपल्याला ना या मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायला लागतील आणि मग अशा चिरून आणि मग आपल्याला हे शेंगदाणं भरून आपल्याला भेंडी करायची. तर मी शेंगदाणं पाट्यावर थोडं वाटून घेते. हे वाटूनच घ्यायला लागतील, त्याच्या आधी थोडं भुजायचं. चला आता आपण ना शेंगदाणं थोडंसं भुजून घेऊ. तर आपली भाकरी झाल्या ती आता, आणि तवा तापेले ना, मग आपण या भेंड्यांसाठी शेंगदाणे सोलले का नाही, तर आपण तव्यावर भुजून घेऊ. आहाराची भाकरी, चुलीच्या भाकरी अशा मस्त लागत होती. चला आपण शेंगदाणे मोठं मोठं भुजून घेऊ. याला लय खरपूस नाही भुजायला लागते, थोडं कच्चं कच्चंच ठेवायला लागत होती. तवा तापेले त्यांनी काय 5 मिनिटात ते भुजून जाते. आणि याच्यात भेंड्या घेतल्यात ना धुवाय, ते मस्तपैकी अशा धुवून घ्यायच्या, कारण ह्या फवारेल राहतात का नाही एकत्री भाजीपाला शक्यतो धुवूनच घ्यायला लागतो आणि घरचाही धुवायच लागतोय, घरी अशी माती बिती उडेल राहते. चला मग मी अशी मस्त धुवून घेतल्या ती, नाही एका प्लेटमध्ये काढून ठेवते. ह्या अजून चिरायला लागतील, अशा मध्ये चिरायला लागतील. आपले शेंगदाणे भुजले का आता, शेंगदाणे असं मस्तपैकी भुजले ती, थोडं कच्चं कच्चं ठेवायला लागत, लई नाही भुजायला लागत. हे आपलं घरचं शेंगदाणे ते आपण घरीच भिजवून पेरतो का नाही. आणि आता आपल्याला हे पाटे वाटून घ्यायचे ती भेंड्या सुद्धा आपल्याला यात तव्यावरच करायची होती, मस्तपैकी होते ती सुक्या सुक्या. तर आपलं शेंगदाणा मस्तपैकी आता थोडं गार झालं, गार झालं का टलफरा मस्त निघत येते. ते आपल्याला वाटून घ्यायचे ते पाटे. त्याच्या आधी थोडा आपण हे ना असं बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे ह्या टलफरात नाही का पूर्ण निघून जाते ते. आणि मग चिकन वाटून घ्यायचं. भेंडीसाठी आपल्याला चिकनच वाटायची ती.
या कातडी आपण काढून टाकल्या. तर मग आपण असं बारीक बारीक मस्तपैकी वाटून घ्यायची. ते चिकन चिकन वाटायचं म्हणजे मग त्याच्यात भराया मस्त राहते ती. त्याला आपला शेंगदाणा वाटायचा का. तर असा मस्तपैकी आपला शेंगदाण्याचा कूट तयार आहे. असा बारीक बारीक वाटायचा आणि ह्या थाटीत काढून घेते आता. हे असा मस्तपैकी वाटून घ्यायचा. आपल्याला लगेच भेंड्या करायच्यात ना. मग आता आपलं सगळं रेडी आहे, फक्त आता शेंगदाणा वाटायचं राहिलं होतं. तर आपल्या भेंड्या निथळल्यात मस्तपैकी. त्या मागची देठकात का नाही ह्या आपण काढून घेऊ पूर्ण. मग आपल्याला या भेंड्या अशा मस्तपैकी उभ्या चिरायच्या ती. तर सगळी देठका अशी मस्त काढून घ्यायची, कारण त्या शिजती नाही ना. मग या अशी काढून घ्यायची. तर चला आपल्या भेंड्या या देठका काढून झाल्यात भेंडीची. तर आपल्याला या चिरून घ्यायच्या. तर ही भेंडी लई लांब आहे ना, मग अशी मध्ये थोडी कापून घ्यायची, अशी चिरायची. लई साधी सोपी रेसिपी ही. आपली तोंडी लावा, कुठं बय रानात गेला तर भाकरी व न्यायला भारी राहते ती. तर अशाच चिरून घ्यायच्या, सगळ्या भेंड्या अशाच चिरून घ्यायच्या. आणि हे शेंगदाणं वाटलेत का नाही आपण बारीक बारीक, ते आता आपल्याला याच्यात भरून घ्यायची ती. त्याच्या आधी मी सगळ्या भेंड्या अशा मस्त चिरून घेते. तर शेंगदाण्यामध्ये काय काय टाकायचं, कशा भरायच्या ना, ते आपल्याला आता मी सांगणारच आहे. तोवर आपल्या या भेंड्या चिरून घ्यायचा काम चालू आहे. तर आपल्या भेंड्या चिरून झाल्यात आता. काय बारीक बारीकच आहेत, मग त्या नाही कापायच्या. ज्या लांब लांब आहेत त्याच अशा थोड्या कट करून घ्यायच्या. तर आपल्या भेंड्या सगळ्या मस्तपैकी चिरून झाल्या ते. तर आपल्याला या कूट घेतला का नाही, याच्यात आपल्याला ही लाल मिरची का नाही, मिरची पावडर ती थोडी टाकायची, थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मग आपल्याला या भेंड्यांमध्ये भरायची आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मग लई मोकळा होत नाही हा कूट. लई नाही टाकायचं, एक नॉर्मल काहीतरी असं एक चिकटला पाहिजे एकमेकाला असं, म्हणजे मग भरायला सोपा राहत आहे. असं मस्तपैकी एक जीव करून घ्यायचा याचा असं. आणि मग आपल्याला ह्या भेंड्यांमध्ये भरून घ्यायचा असा मस्तपैकी थोडा थोडा असा भरायचा.
हा आपला शेंगदाण्याचा कुठे का नाही असा प्रत्येक भेंडीमध्ये ना भरून घ्यायचा. लय सोपं आहे त्या, त्या काय एवढं अवघड नाही. खायला सुद्धा ही भेंडी भरून लय भारी लागते. चला आता मला ह्या भेंड्या भरायचं काम चालू आहे, तर सगळ्या भरून घेऊ आपण आणि मग आपण या तवे आपल्याला उमाय घालायच्या ते. तर आपल्या भेंड्या मस्तपैकी सगळ्या भरून झाल्या ती. तर आपल्याला आता तवे करायच्यात ना, मग तवे मी थोडा तेल टाकून घेते. आपल्याला या तेलातच घ्यायच्या ती तळून, अशा पाणी नाही टाकायचं. पाणी टाकला का मग त्या लय चिकट होत्या ते. सगळ्या भेंड्या अशा मस्तपैकी पांगून पांगून ठेवायच्या.
लय मस्त लागत आहेत मित्रांनो, कुरकुरीत एकदम.
आणि मग या 5 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे.
झाकून थोड्या झालं. तर आता ह्या पाच वाजता मस्तपैकी आपल्या भेंड्या भरून आणि ह्या तव आता तेलामध्ये आपण उमाय ठेवल्या ती तेलातच पाणी नाही टाकायचं पा.
टाकू का?
हां टाक, झाकून टाक. आणि या एक 10-15 मिनटं झाकून उलट्या पालट्या उलट्या पालट्या करून घ्यायच्या, म्हणजे एकदम थोड्याच वेळात या खाण्यासाठी आता तयार होणार आहेत मित्रांनो. ही रेसिपी आम्ही पहिले आपल्याला दाखवली होती एक वेळेस, तेव्हा बेसन पिठामध्ये भरली होत्या, आज शेंगदाण्यामध्ये भरल्यात आपण. आता हे गावाकडे आम्ही कधीतरी करतो मित्रांनो, सारख्या सारख्या नाही, हौसाना आपल्याला वाटला ना करायची तर करायची, कारण साहित्य काही जास्त नाही लागत याच्यासाठी, एकदम कमी साहित्य लागत आहे आणि आपलं काय हे साहित्य उपलब्ध राहत आहेच. फक्त भेंडी आहे ना आता उपलब्ध होत नाही आपल्याला, कशी आहे आता आपण भेंड्या लावल्या ती, पण मग अजून भेंड्या नाही लागल्या, बाजारातून आपण आणतोच नेहमी ना. आता दोस्तांनो आता ह्या भेंड्या आहेत ना एक 4-5 मिनिटांना अशा उलट्या पालट्या करून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही साईड ना चांगल्या त्या अशा मस्तपैकी बुजून निघतात मस्त. दोन्ही साईड अशा मस्त अशा पलटी करून घ्यायच्या, कारण मग खाली लागत आहेत ना, जळाले नाही पाहिजे ना. ह्या पहा थोड्याच वेळात आता ह्या खायला तयार होतील. तर चला दोस्तांनो आता मस्तपैकी आपला स्वयंपाक झाला आहे, आपली पंगत बसले जेवायला. भरलेल्या भेंड्या केल्यात आज आणि डाळ भेंड्या तोंडी लावायला केल्यात. कशा केल्या त्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवल्यात. चला आता आपण जेवायला बसतोय, बरं पाहू भेंड्या कशा लागतात मित्रांनो. हे जेवण करा मित्रांनो.
खाऊन घे.
एकदम मस्त कुरकुरीत भेंड्या झाल्यात मित्रांनो आणि एकदम चवीला मस्त लागल्यात. आपण पण नक्की करा. तर आता घेऊ जेवण मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.